ते त्याचा विचारच आहे, अजून त्यात काय सुधारणा करता येते?
हे ना कृषी विज्ञान केंद्राचं आहे बरं का हे.
हा, हे पण तुमचं आहे.
हे आमचे शेतकरी आहेत सर, रवींद्र जाधव म्हणून आपल्या kvk च्या प्रशिक्षणातून सुरू केलेले हॅचरी आणि ट्रेनिंग सेंटर वगैरे. तर ते या ठिकाणी एक दिवसाच्या आणि एक महिन्याच्या पिलांचा सप्लाय करतात. आता 12 जाती शेतकऱ्यांना पाहत हव्यात वेगवेगळ्या, म्हणून आपण या ठिकाणी पूर्ण प्रदर्शनात ठेवलेलं आहे. आपण एकदा शॉर्टमध्ये करून सगळ्या जातींची माहिती घेऊया.
याचा फरक काय? What is the difference between that?
हे सोनाली आहे, अंड्यासाठी चालतं, मांसासाठी चालतं. 75 दिवसात हा पक्षी विक्रीसाठी येतो. हा ब्लॅक ऑस्ट्रोलॉप आहे, हा अंड्यासाठी चालतो, मांसासाठी पण चालतो. याला अंड्याचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे.
हे RR म्हणतात ते काय म्हणतात? काळे म्हणतात
नाही नाही, कडकनाथ वेगळे, हे ब्लॅक ऑस्ट्रोलॉप आहेत आणि हा कावेरी आहे.
ही आगला सध्या सर आपण गव्हर्नमेंटच्या माध्यमातून फक्त हीच चालू आहे सगळीकडे. आणि आपला रॅड प्रोजेक्ट आहे ऍग्रिकल्चर डिपार्टमेंटचा. तर रॅड मध्ये आम्ही याचा 2 महिन्याच्या पिलांचा आता खाली कर्जत वगैरे त्या ठिकाणी सप्लाय दिला. महाराष्ट्रात आपल्याकडे डिव्हिजनच्या अंतर्गत येतो RAD.
What is the benefit between this?
या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय गणेश भोसले साहेब,
हे प्रेफर का करतात?
त्याचं वेट गेन चांगलं आहे आणि स्टर्डीनेस चांगला आहे.
तालुका कृषी अधिकारी, त्याचबरोबर आदरणीय वरुण दळवी साहेब,
आणि
हो,
आदरणीय गणेश वाघे,
ही आपली
हा गिरिराज आहे.
आदरणीय सागर करंदाळे, आदरणीय रामदास अभंग, आदरणीय अवधूत बारवे,
हैदराबादची संस्था आहे, डेव्हलपमेंट प्रोजेक्ट हैदराबाद, त्यांनी सिलेक्शन पद्धतीने डेव्हलप केलेलं ब्रीड आहे.
हे कुठले?
हा गिरिराज आहे.
आदरणीय संजय शेठ वारुळे,
गिरिराज हा 65 दिवसात वाढतो. बॉडी वेट चांगला आहे.
आदरणीय अनिल पाटे,
हा,
आपण डिपार्टमेंटच्या माध्यमातून गेले 15 वर्ष हाच केला होता.
आदरणीय रमेश कोल्हे, सर्व मान्यवर आपण या निमित्तानं उपस्थित आहात.
आता हा डिपार्टमेंटने थांबवला. इनब्रीड
आपणा सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत.
कावेरी मिळतो आपल्याला.
आणि हे गिनी फॉल
टेस्ट चांगला आहे.
बरं का साहेब? हा? बॉयलरपेक्षा टेस्ट खूप चांगला आहे.
त्याचबरोबर प्रगतिशील शेतकरी आदरणीय राजेश ढोमके साहेब,
मिळत नाही लवकर आपल्या इथे.
इकडे इकडे
आपले या निमित्तानं आगमन झाले, आपले हार्दिक स्वागत.
हा पाहायचा आहे
हा, किती दिवसात वाढतो एवढा?
कोलंबियन ब्रह्मा या.
कोलंबियन
तर कोलंबियन हा अमेरिकेमध्ये मॅक्झिमम याचं प्रोडक्शन घेतलं जातं. हा जवळजवळ तुम्हाला एक 6-7 महिन्यामध्ये भरपूर म्हणजे 6 किलोपर्यंत वजन जातं. अंड्यांचं प्रोडक्शन सुद्धा गावरानच आहे. म्हणजे जसं आपल्या इथले काही गावरान जाते तसं अमेरिकेचा हा गावरान जात असं समजलं जातं. मग तिथले राष्ट्राध्यक्ष ट्रम्प वगैरे सुद्धा मॅक्झिमम याचं प्रोडक्शन घेऊन त्याचं हे करा, पब्लिसिटी करत असतात.
या. तर या काही जाती आहेत कडकनाथ, म्हणजे ऍक्च्युली ही एमपीची जात आहे.
त्याच्यानंतर सर हा
तशी फार चांगली आहे, पण मध्ये ते ब्लॅक कडकनाथ ब्लॅक डॉक्टर या प्रायव्हेट कंपन्यांचा थोडासा स्कॅम झाल्यामुळं कडकनाथचं निगेटिव्ह मार्केटिंग झालं.
कडकनाथ नाव
अन्यथा फार चांगली आहे खायला सुद्धा आणि बाकी सगळ्या गोष्टी.
विघ्नहर सहकारी साखर
बटेर आहे का?
हे बटेर आहेत, बटेर.
कारखान्याचे विद्यमान व्हाईस
बटेर
हा
चेअरमन आदरणीय अशोक घोलप साहेब,
अलाउड आहे बटेर आपला मेंटेन करायला, विकायला बटेर अलाउड आहे का कायद्याने?
हा, आपलं आहेत ना.
आपण या निमित्तानं उपस्थित आहात, आपले हार्दिक
इतर बटेर
हो,
स्वागत.
दोन्ही पण.
हा बेल्जियम मिनी प्लेअर म्हणतात सर याला.
हे मिनी प्लेअर.
ही अर्धा किलोची असतात. हिचं अंड्याचं प्रोडक्शन चालू आहे. दिसायला छोटी आहे पण असं दिसायला खूप सुंदर असते हा पक्षी. म्हणजे शो पर्पज
त्याचबरोबर खोडदगावचे प्रगतिशील शेतकरी आदरणीय पंकज
आणि ह्या बदकाच्या
चला चला.
आपले हार्दिक स्वागत.
जोगलेकर साहेब.
घेतो.
मोदीचं नाव दिलं.
हो, येईल येईल. Thank you. ठीक, हा, थोडस थोडस.
हो ना, नाही, आपण जिथून घुसलो ना, एंट्री केली पाहिजे, तिथून हे सगळं kvk
सगळे ड्रोन वापरतात.
kvk.
हा, kvk 10 litre. हा. आपल्याला आयसरनी 2021ला हा सँक्शन केला. त्याच्यामध्ये आपल्याला भेटले. तर आपण आपल्या भागामध्ये जवळपास 500 ते 600 एकरवर ऊस असो, कांदा असो, सोयाबीन असो, हा ऊसावर, बाकीच्या सगळ्या पिकावर फक्त कीटकनाशक सोडून आपण फवारतो, कारण की गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने आतापर्यंत कीटकनाशक फवारायला परमिशन दिलेलं नाही. कारण की ह्या याच्यातून ज्यावेळेस काही शेतकरी कीटकनाशक फवारतात, त्यांनी काय होते, ह्याचे ड्रॉपलेट हवेने दुसरीकडे पसरते. आता एक्झाम्पल तुम्हाला सांगतो की जर 2,4-D ऊसामध्ये फवारलं तर ते जे ड्रॉपलेट ज्यावेळेस बाहेर जाते त्यावेळेस सेम डेच्या 4 तासानंतर ते 2 दिवसामध्ये तिथलं झाड म्हणजे वाढायला सुरुवात होते. तर त्याच्यामुळे ह्याच्यावर ट्रायल झालेलं नाही आणि हे साधारणपणे 7.5 ते 8 मिनिटामध्ये 1 एकर फवारणी करून टाकतात 10 लिटर पाण्यामध्ये.
फवारणी कशाने करता? औषध मारायचं म्हणजे फवारणी?
पेस्टिसाइड, बायोपेस्टिसाइड, बायोफंजिसाइड, इन्सेक्टिसाइड.
औषध. मग कोणत्या औषध फवारायचे?
फक्त हर्बिसाइड, म्हणजे जे तणनाशक आहे, फक्त तेवढे फवारणी.
तेवढं फवारायचे.
हा, फक्त त्याच्यावर सध्या म्हणजे शासनाचं चालू आहे त्याच्यावर.
ठीक आहे, ते बंदी आणलीच पाहिजे.
हा, कारण ते सर
तण हे काढलं गेलंच नाही पाहिजे. तण हे कापलं पाहिजे, शेतात गाडलं पाहिजे. तण हे बाहेर काढून त्याचा उपयोग होतो आणि त्याला औषध मारणं म्हणजे जमिनीचा पोत खराब करणं.
तर हे सर शेतकऱ्यासाठी इझिली याचं साधारणपणे 7.5 लाखापासून 10 लाखापर्यंत आहे. त्याच्यामध्ये असे बॅटरी सेट असतो, रिमोट असतं आणि ह्या बॅटरी सेटमध्ये जसे शेतकऱ्याला लागते तसे आपण बॅटरी सेट ऍडिशनल देतो. ह्याच्यासाठी जसं आपण गाडी टू व्हीलर, फोर व्हीलरचं लायसन घेतो, तसं ह्याचं सुद्धा लायसन घ्यावं लागतं.
हे पण आता ही टाकीची कॅपॅसिटी
हे 10 लिटर नाही नाही त्याची, कारण की फ्राय करण्याची सुद्धा तेवढी कॅपॅसिटी असते. आणि ह्याच्यामध्ये सिस्टीम अशी की जे आता सध्या पेस्टिसाइड सेंट्रल इन्सेक्टिसाइड बोर्डने जे रिकमेंड केलेले आहे त्याच्यापेक्षा 50% ते 75%च वापरायचे, म्हणजे त्या पिकावर स्कॉर्चिंग आलं नाही पाहिजे. हे सुद्धा सध्या त्याचे चालू आहे.
येस.